Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त कैलासवासी कांताभाऊ फडके चॅरिटेबल ट्रस्ट शेवगाव यांच्या वतीने शेवगाव ते श्री क्षेत्र शिर्डी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून हा पायी दिंडी सोहळा गेल्या तेरा वर्षापासून संपन्न होत आहे. या दिंडीचे प्रस्थान शहरातील साईनगर येथील साई मंदिरातून गुरुवार दिनांक अठरा रोजी करण्यात आले. यावेळी शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या दिंडीमध्ये तालुक्यातील युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. ही दिंडी कुकाणा, भेंडा, नेवासा फाटा, नेवासा, टाकळीभान, श्रीरामपूर, वाकडी, गणेशनगर, एकरुखे मार्गे श्री क्षेत्र शिर्डी येथे उद्या शनिवार दिनांक वीस रोजी रात्री पोहोचणार आहे. रविवार दिनांक एकवीस रोजी सकाळी साई दर्शनानंतर भोजन घेऊन पालखी शेवगावकडे प्रस्थान करेल. या दिंडीचे नियोजन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सागर फडके यांच्या मार्गदर्शनाखाली किशोर कापरे, संभाजी सागडे, माऊली फटागरे, सुनील गांगे, आराश लबडे, विष्णू घनवटे आदींनी नियोजन केले. तर साई मंदिर समिती, संत नागेबाबा प्रतिष्ठान भेंडा, साई सेवक परिवार, श्रीराम मित्रमंडळ, पांडुरंग कावरे, पप्पू शेठ जावळे, प्रवीण मोकाने, चव्हाण परिवार, वसंत गवादे, वैभव गवारे, रितेश देहाडराय, विजय देशमुख, रघुवीर प्रजापती, मनोज भुसारी, संदीप गाढवे, रावसाहेब सुपारे, सुनील गाढवे, देवेंद्र भवर, राहुल देशमुख, सुनील गांगे, संतोष तिकोणे, शिवाजी पेचे, मधुसूदन दूत, जयेश जयेश पटेल, देविदास खरात, सचिन विधाते आदींनी सहकार्य केले.
पाटील.
Taji Khabare superfast news, Shevgaon.